ये वर ये.
एक मीडियाचे आहेत बर्गे, आपले प्रदेश आहेत, सेक्रेटरी आहेत, युनियन लीडर आहेत आमचे.
एवढ्या विद्वान माणसाच्या बाजूला बसायचं म्हणजे आम्हाला जवळ येतं. मग तुम्ही ICTचं मगाशी नाव घेतलं, ICTला कशाला चालले? मीटिंग आहे कसली ICTमध्ये? हां, ठीक. ICTमध्ये कसली मीटिंग आहे का?
हां.
ICTमध्ये कसली मीटिंग आहे का?
नाही नाही, ती झाली, परवा झाली मीटिंग.
डॉक्टर यादव आहेत ना, माझे सख्खे मामा आहेत ते.
हो.
त्यांनीच मला मुंबईत आणलं.
कोण कोण?
डॉक्टर GD Yadav आपले.
यादव.
यांचा, राजन भोसलेंचा भाऊ विकास भोसले मोठे आणि यादव हे एकदम जवळचे मित्र. त्यात कपडे खराब आहेत.
प्रिंट मीडिया नाही झाला. ते इलेक्ट्रॉनिक मीडिया बोलवलं आहे, प्रिंट मीडिया नाही. प्रिंट मीडिया नाही बोलवलं.
नाही, बरोबर बोललो ना, ते प्रेसमध्ये शक्यता येत नाही.
नाही, ते करणार. ते कोष्टी साहेब करणार बरोबर.
हे सगळे करतात नसते. हां,
ते करणार कोष्टी.
सुरू करू. सर्वप्रथम मी आपणाला सर्वांना धन्यवाद देतो की आपण अत्यंत शॉर्ट नोटीस देऊन सुद्धा या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित आहात. परवा बांसवारा जयपूर येथे प्रचारसभेमध्ये भाषण करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यांनी असा उल्लेख केला की अगोदरची जेव्हा सत्ता होती, म्हणजे UPAचं सरकार जेव्हा होतं आणि डॉक्टर मनमोहन सिंग जेव्हा प्राईम मिनिस्टर जेव्हा होते, तेव्हा त्यांनी असं स्टेटमेंट केलं. तर ते असं म्हणाले, ते तुम्हाला ओरिजिनल तुम्हाला वाचून दाखवतो मी, कि उनका जब सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बटाएंगे? जिनके ज़्यादा बच्चे हैं उनको बटाएंगे, घुसपैठिए उनको बटाएंगे कि आपकी मेहनत कमाई का पैसा घुसपैठिए को दिया जाएगा, आपको ये मंजूर है? ये जो स्टेटमेंट मोदी जी ने किया है, ये स्टेटमेंट बेबुनियाद है. इसका कोई भी मराठीमध्ये याला कोणत्याही प्रकारचा सत्याचा आधार नाही, हे पूर्णपणे असत्य आहे. कारण 9 डिसेंबर 2006 रोजी नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल म्हणजे राष्ट्रीय विकास मंडळ, प्लॅनिंग कमिशन जे होतं, 1952 साली नेहरूंनी जे स्थापन केलं, त्या नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल राष्ट्रीय विकास मंडळाची 52वी मीटिंग होती आणि त्या 52व्या मीटिंगमध्ये उद्घाटन भाषणामध्ये पंतप्रधान त्यावेळचे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी असं विधान केलेलं होतं की या देशामध्ये आर्थिक प्रगती साध्य करण्याबरोबरच ती अधिक समानतेने व्हायला पाहिजे, उपेक्षित समाज घटकांना त्याचे फायदे मिळाले पाहिजेत. ग्रोथ विथ इक्विटी म्हणजे समानतेसह विकास अशा प्रकारचा अप्रोच पेपर 11वी योजना 2007 ते 2012 या 5 वर्षांसाठी 11वी योजना तयार करायचं काम सुरू होतं. आणि त्याचा अप्रोच पेपर म्हणजे त्याच्याकडचा दृष्टिकोन कसा असावा याच्याबद्दलचे अप्रोच पेपर जो होता, एक भूमिका, ती भूमिका 9 डिसेंबर 2006 रोजीच्या मीटिंगमध्ये मंजूर करण्याचा विचार होता. त्यासाठी ती मीटिंग बोलवलेली होती. या मीटिंगमध्ये सगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री होते, त्याच्यामध्ये केंद्रीय मंत्री होते आणि प्लॅनिंग कमिशनचे सर्व सभासद होते. श्रीयुत नरेंद्र मोदी त्यावेळेला गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि ते स्वतः त्या त्या मीटिंगला ते स्वतः हजर होते. आता त्या मीटिंगमध्ये ते भाषण माझ्याकडे आतासुद्धा आहे, आपणही ते वाचू शकता याच्यावर यूट्यूबवर. मध्ये पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग असं म्हणाले होते की या देशाची संपूर्ण कृषी व्यवस्था, इथलं शिक्षण, आरोग्य, दलित, आदिवासी, त्यानंतर OBC, महिला, मुले या सगळ्या घटकांना विकासाची फळे चाखता आली पाहिजेत. त्याच्यापुढे ते असं म्हणाले की मुसलमान समाज, ज्या मायनॉरिटीज ज्या आहेत, या मायनॉरिटीजना सुद्धा त्यांच्या विकासासाठी चांगले अधिकृत अशा प्रकारचे उपक्रम तयार केले पाहिजेत. आणि ते करत असताना सर म्हणाले की मायनॉरिटीज, पर्टिक्युलरली मुस्लिम्स, असा त्यांनी उल्लेख केला. आणि पुढे ते असं म्हणाले, they should have the first claim on the resources. They should have the first claim on the resources याचा अर्थ मुसलमान असा नाही. ती मीटिंग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मॉन्टेक सिंग अहलुवालिया आणि मी दोघांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मुद्दा स्पष्ट केला की दे याचा अर्थ वरचे सगळे घटक जे आहेत, म्हणजे शेड्यूल कास्ट आहेत, शेड्यूल ट्राईब आहेत, त्यानंतर महिला आहेत, मुले आहेत, अल्पसंख्याक आहेत, हे सगळ्या घटकांसाठी, नाहीतर इकॉनॉमिक ग्रोथला किंवा आर्थिक प्रगतीला नुसता अर्थ राहणार नाही, ही त्यांची भूमिका होती. त्या सगळ्या याच्यामधून एकच वाक्य बाजूला काढून पंतप्रधानांनी या देशातली संपत्तीवर पहिला अधिकार मुसलमानांचा आहे असं म्हणणं, मनमोहन सिंगांचं म्हणणं पूर्णपणे विकृत स्वरूपात लोकांसमोर मांडणं आणि एखाद्या समाजामध्ये अशा प्रकारचा एखाद्या समाज घटकाच्या विषयी, मोठ्या समाज घटकाच्या विषयी ज्यांची लोकसंख्या 15-16% आहे त्यांच्याविषयी द्वेष निर्माण करणं लोकांच्या मनामध्ये, ही भूमिका पंतप्रधानपदी बसलेल्या माणसाला किंवा व्यक्तीला शोभणारी आहे असं मला स्वतःला वाटत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की या अशा प्रकारच्या भूमिकेतून आपल्याला असं दिसतं की एकूणच भारताचं राजकारण त्या दिशेने चाललेलं आहे. विशेषतः पहिली फेज ज्याच्यामध्ये 21 राज्यांच्यामध्ये 102 निवडणुका झाल्या मतदारसंघामध्ये, त्या सगळं चित्र पाहता मोदींच्यामध्ये एक फ्रस्ट्रेशनची भावना आहे, एक निराशावाद त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामधून ते पुन्हा एकदा धार्मिक वाद किंवा धार्मिक द्वेष किंवा धार्मिक ध्रुवीकरण अधिक वेगाने त्यांचा करण्याचा प्रयत्न आहे. त्यांनी स्वतःचा जो जाहीरनामा डिक्लेअर केलेला आहे, संकल्पपत्र, त्या संकल्पपत्रामध्ये त्याच्याविषयी मोदी एक अक्षर सुद्धा आपल्या प्रचारसभांच्यामध्ये बोलत नाहीत. ते सातत्याने काँग्रेसच्यावर आणि आघाडीवर, इंडिया अलायन्स जो आहे 29 राजकीय पक्षांचा अलायन्स आहे त्याच्याविषयी बोलतात, प्रामुख्याने ते काँग्रेसच्याविषयी बोलतात. ते स्वतः आपल्या निवडणूक जाहीरनाम्याच्या विषयी का बोलत नाहीत? याचं एक साधं कारण असं आहे की त्यांनी दिलेल्या संकल्पपत्रावर जे आश्वासनं दिलेले आहेत त्या आश्वासनावर या देशातील लोकांचा विश्वास नाही. याचं कारण 2019मध्ये दिलेल्या आश्वासनापैकी एकही आश्वासन मोदींनी पूर्ण केलेलं नाही. इतकंच नव्हे तर गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतःच म्हणाले होते की वो तो चुनावी जुमला था. म्हणजे ज्याला स्वतःच्याच घोषणापत्राला त्यांनी चुनावी जुमला असं म्हटलेलं होतं, त्यांना आता या त्यांच्या संकल्पपत्राचं किंवा ह्याच्यात त्यांनी ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या लोकांपुढे प्रखरतेने मांडण्यासाठी त्यांच्याकडे तोंड दाखवायला जागा नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे दुसरी गोष्ट आपल्याला अशी दिसून येते, मी जे म्हणालो फ्रस्ट्रेशन आहे म्हणून, त्याचं एक असं आहे की समाजातल्या सगळ्या घटकांच्यामध्ये प्रचंड आज असंतोष आहे आणि त्या असंतोषाची मोदींना पूर्णपणे कल्पना आहे. बेकारी 10% देशामध्ये आहे, सुशिक्षित बेकारीचं प्रमाण सुमारे 40% आहे, भाववाढ प्रचंड वेगाने वाढत आहे, सर्वसामान्य माणसाचं कुटुंब चालवणं कठीण होत चाललेलं आहे. UPAच्या काळामध्ये ज्या गॅस सिलेंडरची किंमत 410 रुपये होती त्याची किंमत आता जवळजवळ 1350 1400 रुपये झालेली आहे. शेड्यूल कास्ट म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC, भटके विमुक्त, त्याच्यानंतर महिला, या सगळ्यांच्यामध्ये एक प्रचंड नाराजी आहे.
मोदींनी राम मंदिराचं उद्घाटन जे केलं त्या उद्घाटनाचा त्यांना असं वाटलं होतं त्याचा या ठिकाणी या देशातील हिंदूंचं राम एक श्रद्धास्थान आहे, परंतु भारतीय जनता पक्ष राम मंदिराकडे श्रद्धास्थान म्हणून पाहत नाही. तो एक राजकीय अजेंडा म्हणून त्याच्याकडे पाहतात, एक राजकीय ताकद किंवा इन्स्ट्रुमेंट हत्यार म्हणून पाहतात. आणि म्हणून सगळ्या शंकराचार्यांचा विरोध असताना सुद्धा आणि मंदिर अपूर्ण असताना सुद्धा केवळ 2024च्या निवडणुकामध्ये राजकीय फायदा निवडणुकीमध्ये व्हावा म्हणून अपूर्ण मंदिराचं त्यांनी स्वागत केलं. आता ते स्वागत करत असताना पुन्हा त्यांनी राष्ट्रपती जे आहेत द्रौपदी मुर्मू मॅडम त्यांना त्या उद्घाटनासाठी त्यांना बोलवलेलं नाही, म्हणजे त्या आदिवासी आहेत. त्याच्यानंतर तुमच्या ह्याच्यामध्ये पार्लमेंटचं फाउंडेशन स्टोन केलं, त्याला रामनाथ कोविंद देशाचे राष्ट्रपती त्यांना बोलवलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये सातत्याने काँग्रेसवर बीडमाडाचा आरोप करणं आणि स्वतःच्या संकल्पपत्राविषयी काही न बोलणं याचा अर्थ त्याच्याबद्दल एक फार मोठं फ्रस्ट्रेशन निर्माण झालेलं आहे. काँग्रेसवरचा एक आरोप त्याने असा केला होता की काँग्रेसवर मुस्लिम लीगचा छापा आहे. आता आपल्याला कल्पना आहे की मुस्लिम लीग 1906 साली स्थापन झाल्यापासून पार्टिशन होईपर्यंत मुस्लिम लीग आणि काँग्रेस यांचा 36 आकडा होता. शेवटी आंबेडकर जसं म्हणाले की काँग्रेस पार्टिशन अपरिहार्य आहे, अशी निर्माण जेव्हा परिस्थिती झाली तेव्हा तेव्हा काँग्रेसने तो ठराव केला. परंतु मुस्लिम लीगवर मुस्लिम लीगचा छापा काँग्रेसवर आहे असं म्हणणं याचा अर्थ देशाचा इतिहास पूर्ण नीट समजलेला नाही असा त्याचा अर्थ होतो. काँग्रेसने आपल्या घोषणापत्रामध्ये अल्पसंख्याकांचे अधिकार त्यांचे जे आहेत जे घटनेने दिलेले आहेत, ज्या घटना समितीमधल्या उपसमितीचे अध्यक्ष वल्लभभाई पटेल होते त्या समितीचे फंडामेंटल राईटच्या, मायनॉरिटी राईटच्या, मायनॉरिटीच्या राईटच्या त्याच्याविषयी त्याचा उल्लेख काँग्रेसने आपल्या मॅनिफेस्टोमध्ये केलेला आहे की अल्पसंख्याकांचे अधिकार सुरक्षित राहतील. त्याचा अर्थ नरेंद्र मोदी आणि BJP असा घेते की त्यांना या देशाचे तुकडे करायचे आहेत आणि या देशामधले सिव्हिल कोडला काँग्रेसचा विरोध आहे. काँग्रेसची भूमिका अशी आहे की याच्यातून सर्व समाजाला, सर्व समाजांच्या घटकांच्यामध्ये, सर्व धार्मिक आणि सांस्कृतिक घटकांच्यामध्ये आपल्याकडे फक्त धार्मिक अल्पसंख्याक नाहीत, लिंग्विस्टिक अल्पसंख्याक आहेत आणि त्यांचे अधिकार प्रोटेक्ट व्हायला पाहिजेत. आता पहिल्यापासून समान नागरी कायदा हा भारतीय जनता पक्षाचा 1952पासूनचा अजेंडा राहिलेला आहे. माझं त्यांना जाहीरपणे असं आव्हान आहे मोदींना की त्यांना जर या प्रकारे भारतामध्ये समान युनिफॉर्म सिव्हिल कोड पाहिजे असेल तर त्यांनी इतकी वर्ष अशा प्रकारचा युनिफॉर्म सिव्हिल कोडचा एक ड्राफ्ट, एक चांगली आदर्श आचारसंहिता संपूर्ण समाजाला मान्य होईल, सगळ्या धर्माच्या लोकांना मान्य होईल, अशा प्रकारची एक आचारसंहिता भाजप अजूनपर्यंत गेल्या 50-60 वर्षामध्ये का तयार करू शकले नाहीत? आत्तासुद्धा ते का तयार करू शकणार नाहीत? ते करणार आहेत का? युनिफॉर्म सिव्हिल कोड ह्याचा एक आराखडा सर्व धर्मांना मान्य होईल, सगळ्या स्त्री पुरुषांना एक सारखे अधिकार मिळतील, स्त्रियांना अधिकार मिळतील, अशा प्रकारची आचारसंहिता भाजप आजसुद्धा का तयार करत नाही आहे? तर समान नागरी कायदा या देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करून मुसलमानांना तो मान्य नाही अशा प्रकारचा एक बागुलबुवा तयार करून केवळ त्यांना त्याचा मतदानाचा अधिकार त्यांना करून घ्यायचा आहे. आता अशा परिस्थितीमध्ये दोन मुद्दे शेवटचे आहेत. ते असं भाजपने असा नारा दिलेला आहे की 400 आम्ही या वेळेला पार करणार. एकंदर आत्ताची परिस्थिती लक्षात घेता 400 पार करण्याची कोणतीही सुतराम शक्यता नाही. जागा त्यांना किती मिळतील मला माहीत नाही, परंतु एकूणच त्यांच्याविषयीचा असंतोष, मोदींची संपूर्ण लोकप्रियतेला लागलेली उतरती कळा, राम मंदिराचा प्रश्न ज्या पद्धतीने त्यांना हाताळायचा होता ते त्याच्यामुळे त्यांना चाललेलं अपयश, वचनपूर्ती पूर्णपणे त्याची भंग त्याने जो केला आहे तो, याचा परिणाम म्हणून त्यांना या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यांच्या जागा कमी होतील, सबस्टॅन्शियली त्यांच्या जागा कमी होतील, एक फार मोठा फटका त्यांना या निवडणुकीमध्ये दिसेल, इतका लोकांचा असंतोष आहे. भारतीय राज्यघटना बदलणार नाही अशा प्रकारे सारखे मोदी म्हणतायत. भारतीय राज्यघटना बदलणं हा भाजपचा एक पहिल्यापासूनचा प्रथम अजेंडा आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एका पूर्वाश्रमीच्या अस्पृश्याने भारताची राज्यघटना तयार केली, हे भारतीय जनता पक्षाच्या त्यांच्या मानसिकतेमध्ये हे बसत नाही. आणि अशा तऱ्हेने भारतीय राज्यघटना बदलण्याचं काम, त्याचा रिव्ह्यू करण्याचं काम वाजपेयींचं सरकार असताना व्यंकटाचार्य कमिटी आपण जी केलेली होती त्याने केलेली होती. तर तो नंतर तो रिपोर्ट धुडकावून लावला लोकांची मान्यता नसल्यामुळे. विवेक डेबरॉय जे प्राईम मिनिस्टर इकॉनॉमिक ॲडवायझरी कमिटीचे मेंबर आहेत समितीचे, त्यांनी सांगितलं घटना आता बदलण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर त्यांचे कर्नाटकचे त्यांचे हेगडे, अनंतकुमार हेगडे त्यांचे खासदार, त्यांनी सांगितलं आम्हाला 400 जागा जास्त पाहिजेत, जास्त त्याचा आम्हाला घटना पूर्णपणे बदलायची आहे म्हणून याचा. आणि आता परत मोदी स्वतः असं म्हणतायत काहीही झालं तरीसुद्धा आम्ही घटना बदलणार नाही. आणि पुढे असं म्हणतायत खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परत आले तरी घटना बदलणार नाही. हे इतकं हास्यास्पद आहे, कारण बाबासाहेबांनी पुन्हा जन्म घेणं आणि पुन्हा येणं ही गोष्ट अशक्यप्राय आहे. याचा अर्थ असा आहे, आज मोदींना ते परत परत सांगावं लागतं आहे की आम्ही घटना बदलणार नाही. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की त्यांना या देशाची घटना त्यांच्या पूर्णपणे तत्त्वज्ञानाच्या विरोधामध्ये आहे, ती एकचालक आणि वर्चस्वाच्या संबंधातलं आहे. महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीने जो स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याचा कोणताही विपरीत परिणाम महाविकास आघाडीवर महाराष्ट्रामध्ये होणार नाही.
विशाल पाटील जे सांगलीचे उमेदवार, त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला आहे, त्यांनी मागे अर्ज घेण्यात, कारण की ते काँग्रेसचे नेते आहेत, त्यांच्या काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं होतं की ते अर्ज मागे घेतील, पण आज वेळ आटोपली तरी पण त्यांनी अर्ज मागे घेतला नाही. आता ते निवडणूक लढणार आहे. काँग्रेसच्या नेत्यांमध्ये बंडाळी सुरू झाली का?
तर बंडाळी सुरू झालं असं म्हणता येणार नाही. मला वाटतं अजूनही वेळ आहे संध्याकाळी 5:30पर्यंत मागे घ्यायला,
3 वाजेपर्यंत घेतात ते, परत 3 वाजेपर्यंत वापस घेतात ते अर्ज.
3 मेपर्यंत.
हां,
आता ह्याचा अर्थ असा आहे की प्रत्येक पक्षामध्ये निवडणुकीच्या वेळेला ज्या उमेदवाराला ज्या ज्या ह्याला बंडाळी असं म्हणता येणार नाही. बऱ्याच वेळेला 1952 पासून आतापर्यंत ज्या उमेदवाराची इच्छा होती कोणत्या ना कोणत्या कारणामुळे त्याला तिकीट नाकारलेलं होतं, अशी उदाहरणं आपल्याकडे घडलेली आहेत. परंतु त्याच्यावरून काँग्रेसमध्ये बंडाळी झाली असा निष्कर्ष आपण काढू शकत नाही.
पण आता करणार काय? म्हणजे पक्षाच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे तर कारवाई करणार की कसं सपोर्ट करणार? दोनच पर्याय.
नाही, सपोर्ट करण्याचा प्रश्नच नाही आहे. याचं कायचं कारण असं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक एका दुसऱ्या व्यक्तीविषयी केंद्रित न करता या निवडणुकीमध्ये ही निवडणूक ही व्यक्तींची निवडणूक नाही, ही दोन परस्पर विरोधी जे उमेदवार असतात त्यांची निवडणूक नाही.
कारवाई.
या निवडणुकीमध्ये देशाला लोकशाही हवी की नको, ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही, लोकशाही विरुद्ध दडपशाही अशा प्रकारची निवडणूक आहे. त्यामुळे एका दुसऱ्या व्यक्तीने जर समजा बंडाळी केली किंवा काय केलं तर त्याच्यातून कुठल्याही पक्षाला धोका निर्माण होईल असं वाटत नाही आणि त्याच्याविषयीचा अंतिम निर्णय जी डिसिप्लिनरी कमिटी तो घेईल.
चला.
जहांगीरचा एक मुद्दा राहिला.
बरी झाली मुलाखत.
चांगलं झालं. चलो.
Thank you very much.